आता बातमी तापमानाच्या संदर्भातील आहे. मुंबईमधील तापमानामध्ये सातत्यानं चढ उतार होत आहेत. मागील 2 ते 3 दिवस मुंबईमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला होता. आता उद्यापासून पुढील 2 दिवस उष्ण आणि दमट वातावरणाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. या कालावधीमध्ये तापमानात वाढीची शक्यता नसली तरी उकाडा प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. राज्यामधील काही भागामध्ये उकाड्यामुळे नागरिक हैराण असतानाच विदर्भामध्ये गारपिटीचा इशारा कायम आहे. उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तीव्र उष्ण लाटांचा इशारा आहे. मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा काही प्रमाणात उष्ण लाटांची शक्यता वर्तवली गेली आहे. तिकडे लातूर जिल्ह्यामधील अनेक भागामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे द्राक्ष बाग आणि आंबा पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये नुकसान झालेलं आहे. लातूरच्या औसा तालुक्यामधील शेतशिवारात गारपीट सुद्धा झाली. तसंच लातूर, निलंगा, रेणापूर, अहमदपूर, लामजना या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची त्यामुळे मागणी आता शेतकरी करत आहेत. सध्या लातूर जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. यानंतर सांगलीमध्ये जाऊयात. सांगली जिल्ह्यामधील जत आणि वाळवा या तालुक्यांमध्ये वारणा पट्ट्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस झालाय. यामुळे उन्हाळी भुईमुग, गहू, हरभरा, शाळू, मळणी काढणीचं काम रखडलेलं आहे. वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे काही काळ जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. जत तालुक्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. आता बातमी आहे अवकाळीच्या तडाख्याची. राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाच्या सरी बरसल्यात. विदर्भ आणि मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवकाळीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जळगाव, जालना, वाशिम, धुळे आणि शिर्डीसह अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळीचा जोरदार फटका बसलाय. तर तिकडे वर्धा, नाशिक, बीड, अकोला, रत्नागिरी या जिल्ह्यात सुद्धा अवकाळी पावसानं हाहाकार माजवलेला आहे. सहा दृश्य पाहतोय जळगाव, जालना, वाशिम, धुळे, शिर्डी आणि अमरावतीची या ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतीचं सुद्धा प्रचंड नुकसान झालंय. तर वर्धा, नाशिक, बीड, अकोला, रत्नागिरी या भागात सुद्धा अवकाळी पाऊस बरसलेला आहे आणि त्यामुळे आंबा पीक असेल, कांदा तसंच काजू या पिकांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. द्राक्ष बागा सुद्धा काही प्रमाणात उद्ध्वस्त झाल्यात आणि त्यामुळे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत.